मी Nagnath Ailane, police inspector, police Thane Nanded ग्रामीण. आज सर्व भारतामध्ये नवीन कायदे प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. जुने जे आपले IPC, CRPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे कायदे, त्यामध्ये बदल करून त्यांचे नाव जे आहेत ते आता सध्या भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष अधिनियम, इन शॉर्ट BNS, BNSS व BSA असं करण्यात आलेलं आहे. त्या संबंधाने नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणे येथे आम्ही सर्व पोलीस ठाणे हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, महिला व शाळा कॉलेजमधील विद्यार्थी यांना बोलवून नवीन कायद्यासंबंधीने मार्गदर्शन केलेले आहे व त्यांचे प्रबोधन केलेले आहे. यापुढे भारतीय दंडसंहितेमध्ये काही मुख्यतः जे बदल झालेले आहेत ते महिला आणि बालकांसंबंधी अपराधांसंबंधी नवीन प्रकरण 5 टाकण्यात आलेले आहे. त्यामध्ये कलम 63 ते 99 सर्व महिला आणि बालकांविरुद्ध विषयीच्या अपराधांसंबंधी एकत्रितपणे ते प्रकरण समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे महिला व बालकांच्या सुरक्षिततेची जास्त काळजी घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये शिक्षेची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे याद्वारे मी सर्व महिला व बालकांना आवाहन करतो की आपण कुठलीही गोष्ट जी कायद्याच्या दृष्टीने गुन्हा असेल ती त्वरित पोलीस ठाणे येथे सांगावी, त्यावर त्वरित कारवाई करण्यात येईल. आणि आज रोजीपासून सर्व जनतेने नवीन कायदे प्रणालीविषयी माहिती अवगत करावी असं त्यांना आवाहन करतो.